नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, जानकी ऋषिकेशला म्हणत असते, मला ना त्या ऐश्वर्यावरती विश्वास आहे ना त्या सारंग भाऊजीवरती. आता तर मला सारंग भाऊजीवरचा सुद्धा विश्वास गमावल्यासारखं वाटत आहे. मला सतत असं वाटत आहे की काहीतरी चुकीचं घडणार आहे ऋषिकेश, पण नेमकं काय घडणार आहे हे मात्र मला कळत नाही आहे. आणि ती ऐश्वर्या आणखीन काय प्लॅन करते हे सुद्धा माझ्या लक्षात येत नाही, काय करू मी. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की जी पार्वती म्हणून घरात आलेली असते तिला ऐश्वर्या सगळी माहिती देत असते आणि कशा प्रकारे तिला घरामध्ये वागायचं आहे हे ती तिला सांगत असते. आणि तिला म्हणते, हा एक बोर्ड आहे आणि ह्या बोर्डावरती सगळ्यांचे फोटो लावलेले आहेत आणि त्या फोटोखाली प्रत्येकाचे नावं लिहिलेले आहेत. तर पार्वती म्हणून जी बाई घरात आलेली असते ती सगळा बोर्ड पाहते आणि प्रत्येकाला एकेकाला निरखून पाहत असते. तर त्यानंतर ऐश्वर्या तिला म्हणते की ह्या बोर्डवरला प्रत्येक एक फोटो तुम्हाला नीट आणि व्यवस्थित बघायचा आहे आणि प्रत्येकाची नावं लक्षात ठेवायची आहेत. त्यानंतर ऐश्वर्या ऋषिकेशचा फोटो दाखवते आणि ही जानकी आहे, ऋषिकेशची बायको आहे असं ती सांगत असते. तर तुम्हाला ह्या सगळ्यांची नावे व्यवस्थित लक्षात ठेवून घ्या. तर तुम्हाला मेन काम करायचं आहे ते ह्या जानकीच्या सासूचा रोल करायचा आहे. आणि तुम्हाला माहिती नाही ही जानकी काय चीज आहे, ही जानकीच तर घरातली मेन विलन आहे आणि मला हिला घराच्या बाहेर काढायचं आहे. तुम्हाला काहीही झालं तरी हिच्या सासूचा रोल प्ले करायचा आहे आणि हिला घराच्या बाहेर काढायचं आहे. इतकं टॉर्चर करायचं आहे की ती स्वतःहून घराबाहेर गेली पाहिजे. आता इथे सारंगसुद्धा ऐश्वर्याची साथ देताना आपल्याला दिसणार आहे आणि तोही तिच्या बोलण्यात आलेला आहे. तर आजी तर अगोदरपासूनच ऐश्वर्याच्या बाजूनेच होती. तर ऐश्वर्या तिच्या प्लॅनमध्ये सक्सेस होऊ शकेल का आणि जानकी ती काय करते हे शोधू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की.